ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बलिदान मासानिमित्त शिरोली सार्वजनिक मुंडन कार्यक्रम. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं संभाजी महाराज यांना अभिवादन. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पुलाची शिरोली येथे 10 मार्च रोजी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मास निमित्त सार्वजनिक मुंडनाचा कार्यक्रम दशक्रिया विधी पार पडला.
महाराजांनी दिलेल्या बलिदानाचे स्मरण व्हावे यासाठी प्रतिवर्षी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे बलिदान मास पाळला जातो. संभाजी महाराजांनी हिंदू धर्मासाठी आपल्या प्राणाचे तब्बल 40 दिवस औरंगजेबाचे पाशवी अत्याचार सहन करून बलिदान दिलं. ते बलिदान हिंदू धर्म कधीच विसरू शकत नाही. फाल्गुन प्रतिपदेपासून फाल्गुन अमावस्येपर्यंत बलिदान मास पाळण्यात येतो. रविवारी 10 मार्च पासून सकाळी 6:30 वाजता बलिदान मासाची सुरुवात झाली आहे. यावेळी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकात अभिवादन करण्यात आलं. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या बलिदान निमित्त दरवर्षी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी एक महिना दुखवटा पाळतात. सामुदायिक मुंडनासाठी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कोल्हापूर जिल्हा प्रमुख विठ्ठलराव पाटील तसेच शिरोली कार्यवाह अर्जुन चौगले, सचिन यादव, संदीप जाधव, प्रशांत मिसाळ, रवी सावेकर, भरत ठमके, दत्ता गवडे आणि लहान मुले यांच्यासह 40 जणांनी मुंडन केलं. यासाठी नाभिक समाजातील राहुल चव्हाण, दीपक चव्हाण, राजेंद्र काशीद, संतोष राऊत, रोहित काळे, उदय जाधव यांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.